नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण बनवूया Mushi Rassa आणि Surmai Fry. मुशी म्हणजे कमरेसाठी खूप चांगली असते. मुशीमुळे कंबर दुखायचं राहतं, म्हणून मुशी ही आपल्या शरीराला खूप चांगली. फिशमध्ये मुशी बरेच लोक खात नाही, पण ते छान असते ते. तर चला तर बघूया आपण Mushi Fish Rassa. तेल, कोथिंबीर, ओलं खोबरं, कांदा, भिजवलेल्या लाल मिरच्या, 5-6 मिरच्या घेतल्या आहे, मीठ, मालवणी मसाला, हळद, आमसूल, धना जिरा पावडर आणि मुशी. आता आपण जे भिजवलेल्या मिरच्या आहे ना, त्या पाण्यात टाकून घेतल्या होत्या, कारण छान बारीक होतात. आता त्या आपण अगोदर थोडंसं वाटून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलं का नंतर कांदा, खोबरं, कोथिंबीर असं सर्व साहित्य घेऊन एकदम छान असं एकजीव करून घ्यायचे. म्हणजे सुंदर वाटलं ना, मसाला छान होतो. आता हे कांदा खोबरं टाकलं का एकदम छान मसाला होणार आहे. थोडंसं पाणी टाकून आपण मस्त वाटून घेऊ. आता हे कांदा खोबरं वाटलं ना का भाजी एकदम छान होते, एकजीव होते. हे बघा, असं मिश्रण पातळ झालं पाहिजे, म्हणजे एकदम बारीक मिश्रण झालं पाहिजे. आता त्यामध्ये आपण कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं मस्तपैकी तो मसाला परतून घेणार आहोत. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मंडळी, Mushi Fish आहे ना कमरेसाठी खूप चांगली, म्हणजे गुणकारी आहे आणि त्याच्यामध्ये उष्णता भरपूर असते, त्याच्यामुळे ना मुशी ही फिश खाल्लीच पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकून घेतलेला आहे. पण ही मुशी मी सकाळी आणून असं म्हणजे मॅग्नेट करून ठेवली होती, हळद मीठ वगैरे टाकून, त्याच्यामुळे असं ती पिवळी दिसते. आता मी आमसुलाचं पाणी जे आपण मिरच्याचं टाकलेलं आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. आमसुलाचं पाणी असं म्हणजे कोकम भिजत घातला होता आणि त्याचं पाणी होतं, ते टाकलं आहे मसाल्यामध्ये, मसाला जळू नये म्हणून, कारण मसाला जळतो ना खाली, म्हणून त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे छान अशी परतून होईल. तर मंडळी, हीच आता आपली दिवाळी झाली, आता गोड खाऊन खाऊन कंटाळा आला, आता छानपैकी अशी फिश खाल्ल्या तर मस्त तोंडाची चव वाढेल. आता हे आपण झाकण ठेवून थोडंसं वाफ दाबून घेऊ 5 मिनिटासाठी. आपण हे पहा, आता झाकण ठेवलं किती छान तेल परतलं, म्हणजे असं तेल सुटलंय मसाल्याला. असा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर मंडळी, मी तुम्हाला सांगू का, असा मसाला छान परतून घेतला ना भाजी खूप सुंदर होते. आता जे वाटणाचं पाणी भांड्यातलं तेच मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपण पाणी टाकून असं छानपैकी ते एकजीव करून घ्यायचं. तर मंडळी, जरा व्हिडिओ टाकायला जरा मला उशीर झाला, पण त्याबद्दल सॉरी.
आता मी जे मॅग्नेट केलेली मुशी होते ना ती त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आणि 2-3 कोकम, असं म्हणजे कोकम टाकलं मच्छीला, कोकम टाकलं तर चांगलंच लागतं, कोणतेही फिश असू दे, एकदम म्हणजे छान लागते ते. असं वास येत नाही, उद्धट असा वास येत नाही भाजीला, त्याच्यामुळे असं टाकायचं. कोकम टाकल्यावर खूप सुंदर लागते फिश. कोणत्याही फिशचं कालवण करा, त्याला 2-3 कोकम टाका, त्रिफळ टाका, एकदम छान लागणार. आता पहा बरं किती सुंदर झाली माझ्या Mushi Fish Curry. हा एकदम सुंदर लागते आणि चव तर इतकी छान लागते ना, पण कंबर जर दुखत असलं ना मंडळी, खूप छान लागते. आता आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. तेल, कोथिंबीर, रवा, तांदळाचे पीठ, लाल तिखट, हळद, मीठ, कोकमाचं पाणी आणि सुरमई. ही मॅग्नेट करून घेतलेली सुरमई हा मंडळी. आता हे बघा, असं आपण कोकमाच्या पाण्यामध्ये आपण सुरमई भिजवून घेतले ना का छान म्हणजे वास नाही येत त्याचा. तांदळाचं पीठ, रवा, हळद, लाल तिखट असं छान पॅकेट वाटून घ्यायचं. आता मी त्या मिश्रणात पण टाकलं आणि माझ्या फिशवर पण टाकून घेते, म्हणजे चव जरा अप्रतिम लागते. असं तिखटपणा पण लागतो आणि जरा चव चांगली लागते. नुसतं याच्यामध्ये टाकलं तर इतकं चव नाही लागत, म्हणून मी दोन्हीकडे पण लाल तिखट लावून घेतलेलं आहे. आता हे मी अगोदर फिशला छानपैकी सगळीकडे चोळून घेणार आहे लाल तिखट, मीठ आणि हळद. आता आपण मस्तपैकी पॅन ठेवू, पॅनमध्ये तेल टाकलं ना एकदम छान सुरमई फ्राय होणार. हे पहा, असं चोळून घेतलेलं आहे लाल तिखट, मीठ, हळद. आता हे रवा आणि हे आपण घेतलं होतं ना रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ, हे आपण सगळं छानपैकी असं त्याला एकदम लावून घ्यायचं आणि असं तेलामध्ये तळून घ्यायचं. ही मंडळी फिश आहे ना एकदम फास्ट गॅसवर नाही तळायची, मग ते काय होतं वरून एकदम असं म्हणजे जळाल्यासारखं होतं ना, आतून नरम राहते. गॅस कधी पण मिडियम ठेवायचा, मिडियम गॅसवर फिश तळले ना खूप छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने तळून घ्यायचं, म्हणजे त्याचं जे आपण मसाला लावलेला आहे, मॅग्नेट केलेलं आहे, ते करून घेतलेलं आहे, ते सुद्धा निघत नाही आणि छान होतं. अशा पद्धतीने लावलं ना का खूप सुंदर आणि फिश खायला पण खूप छान लागते. मग म्हणजे असं खरपूस तळल्यासारखं होतं, मला जळणार पण नाही आणि जास्त तेलाची पण गरज नाही. पहा बरं, आता तुमच्यासमोर मी किती कमी तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये एकदम फिश छान तळून होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने झाले. कशी झाली पिल्लू भाजी?
चांगली.
छान झाली. पहा बरं मंडळी, किती छान झाली आपली थाळी, एकदम सुंदर, अप्रतिम, चवीला पण खूप छान आणि घरगुती साहित्यात सोप्या पद्धतीने. तर मंडळी तुम्ही एकदा ही फिश नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
बाय बाय मंडळी.